Audio Jungle.
नारंगी येथे आगरी समाज संस्थेच्या वृक्षारोपण उपक्रमास उत्स्फूर्त प्रतिसाद. नारंगी येथे आगरी समाज संस्था अलिबाग व ग्रामपंचायत नारंगी यांच्या संयुक्त विद्यमाने वृक्षारोपण व वृक्षसंवर्धन कार्यक्रमाचे आयोजन नुकतेच करण्यात आले होते. या उपक्रमात संस्थेच्या वतीने फणस, आवळा, कोकम, सीताफळ, मावाफळ, लिंबू स्टार फ्रूट अशा एकूण पन्नास फळझाडांची रोपे भेट देण्यात आली. ग्रामपंचायत नारंगीचे सरपंच उदय म्हात्रे यांच्या पुढाकारातून तयार करण्यात आलेल्या फळ रोपवाटिकेमध्ये आतापर्यंत एकूण एकशे अठ्ठ्याऐंशी झाडांची लागवड पूर्ण झाली असून त्यांचे संवर्धन करण्याची जबाबदारी आगरी समाज संस्थेने घेतली आहे. रोपवाटिकेतील प्रत्येक झाडाला आधार काट्या लावण्यात आल्या असून गुरंढोरे व बकऱ्यांपासून झाडांचे संरक्षण करण्यासाठी पुढील उपाययोजना करण्यात येणार असल्याचे संस्थेचे अध्यक्ष निलेश पाटील यांनी सांगितले. या कार्यक्रमास सरपंच उदय म्हात्रे, उपसरपंच केतन म्हात्रे, महिला सदस्या सौ गुणवंती पाटील तसेच अनंत म्हात्रे, उपाध्यक्ष सुनील तांबडकर, सचिव प्रभाकर ठाकूर, सहखजिनदार राजेंद्र पाटील, अलिबाग फोटोग्राफर असोसिएशनचे अध्यक्ष तुषार थळे, मनोहर पाटील, वैभव पाटील, सुप्रिया पाटील, दीपश्री पाटील, वेदांती म्हात्रे, कुमार म्हात्रे, सार्थक पाटील, पार्थ पाटील, सई पाटील, अद्वैत पाटील आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. झाडे लावू निसर्ग वाचवू या घोषवाक्याला अनुसरून समाज व पर्यावरण रक्षणासाठी राबवलेला हा उपक्रम प्रेरणादायी ठरेल असा विश्वास अध्यक्ष निलेश पाटील यांनी व्यक्त केला. तसेच आगरी समाज संस्था अलिबाग यांनी वृक्षारोपणासोबत वृक्षसंगोपन सुद्धा करणार आहोत असा विश्वास दिल्याने सरपंच श्री उदय म्हात्रे यांनी सर्वांचे आभार मानले. बिनधास्त न्यूज प्रतिनिधी तुषार थळे, अलिबाग.